आज आपण अगदी झटपट आणि झणझणीत गवाराच्या शेंगा बनवणार. गवाराची शेंग जी आहे ना, सगळेजण खायला कंटाळ करतात, पण अगदी सोपी आणि झटपट होणारी आणि चवीलाही खरंच खूप छान लागेल. म्हणजे तुम्ही टिफिनमध्ये जरी द्यायची म्हटलं ना तर तुम्ही ही भाजी देऊ शकता. तर करायला सोपी असल्यामुळे काय होतं, पटकन होते आणि सोपीसुद्धा जाते करायला, आवडीने सुद्धा खातील सगळेजण. अशा पद्धतीची आपण केलेली आहे. दररोजची भाजी पण चवीला वेगळी, अगदी सोप्या पद्धतीने केलेली आहे आणि घरच्याच साहित्यात केलेली आहे परत. तर झटपट होणारी, तर ती कशी करायची आपण बघणार आहोत. इथे मी इथे काय केले, गवाराची शेंगा घेतल्यात. तर गवारीच्या शेंगा अर्धा पाव घेतलेल्या आहेत मी. त्याला काय करायचं, काप करताना पुढचा जो भाग आहे तो कापून घ्यायचा आणि मागचा जो भाग आहे तो सुद्धा कापून घ्यायचा शेंगाचा, तो बाजूला टाकायचा आहे. आणि मधल्या ज्या शेंगा असतील त्याच्या लांबट आकाराचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला अगदी व्यवस्थितपणे. तर अगोदर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या होत्या आणि नंतर आपण कापून घेतलेल्या आहेत. तर इथे कापून झाल्यात गवारीच्या शेंगा. तर पुढची प्रोसिजर काय करायची आपल्याला, हे जे शेंगा आहेत ना आपल्याला डायरेक्ट भाजीत घालायच्या नाही आहेत. त्यासाठी काय केलं मी इथं चांगली अर्धी वाटी तेल घेतले कढईमध्ये. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये शेंगा घालायच्या आहेत, म्हणजे गवार घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे गवार जे आहे ते काय करायचं, अगदी व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे मऊ होईपर्यंत. थोडंसं म्हणजे आपण गॅसवरती फ्राय करून घेतो, कडक नाही करायचे आहेत आपल्याला, गॅस फुल करायचा आणि एकदम तळून घ्यायचे आहेत एक ते दीड मिनिटात. तर व्यवस्थित आपल्या फ्राय करून झालेले आहेत. तर चाळणीत आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या ऐंशी टक्के शिजून झाल्यात शेंगा, थोड्याशा शिजायच्या राहिलेल्या, कारण तळल्यामुळे काय झालं, शेंगाला जी चव येते ना ते खूप छान येते. तर आपण आता काय करणार आहोत, हे झाऱ्यामध्ये काढून घेतल्यानंतर कढईमधलं जे तेल आहे ते काही कमी करणार आहोत, कारण इतकं तेल आपल्याला वापरायचं नाही भाजीला. तर चांगलं मिनिमम मी दोन चमचे तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. व्यवस्थित दोन चमचेच तेल ठेवायचं, पोह्याचे जे चमचे असतो खायचा त्या चमच्याने दोन चमचे. त्यात घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आणि जिरं आणि मोहरी जे आहे तडतडलं ना तेव्हा आपल्याला कांदा घालायचा आहे. तर कांदा मी मोठ्या आकाराचा व्यवस्थित घेतला आहे, छोटाले असतील तर दोन घाला. तर एक कांदा मी बारीक चिरून घेतला आहे आणि तो घातला आहे. चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे तो. तर त्या स्टेजवरती आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. मीडियम आकाराचा टोमॅटो घेतला आहे मी, तो बारीक चिरून घ्यायचा आणि तो सुद्धा घालायचा आहे. आणि आपल्याला या दोन्हीला जे आहे ना अगदी फ्राय होईपर्यंत आणि मऊ होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे जितकं छान फ्राय होईल तितकी भाजीला तुमच्या छान चव येईल. तर इथे मऊसुद्धा झालं आहे आणि कमीसुद्धा झालं आहे. तर त्या स्टेजवरती आपल्याला लसण घालायचा आहे एक चमचा. अद्रक घातलेली नाही आहे मी, फक्त लसण घालायचं आहे. आबडधोबड कुटायचा आहे लसण आणि तो लसण घालायचा आहे आपल्याला त्यामध्ये. तर दहा ते बारा मी पाकळ्या घेतल्या होत्या, तेवढा काट कुटून घेतला आहे आणि तो घातला आहे त्यामध्ये. तो थोडासा फ्राय झाला की हळद घालायची आपल्याला अर्धा चमचा. हळद झाल्यानंतर मी इथे लाल मिर्च पावडर घातलेली आहे दीड चमचा. आणि हे आपल्याला अगदी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. लाल मिर्च पावडर टाकल्या टाकल्या आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, भाजीला चव अगदी व्यवस्थित येईल तुमच्या. तर इथे व्यवस्थित फ्राय करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता जे गवारीच्या शेंगा आहेत त्या घालायच्या आहेत त्यामध्ये तळलेल्या.
तर व्यवस्थित आपल्याला त्यासुद्धा त्यामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. म्हणजे मसाला जो आहे ना, म्हणजे आपली लाल मिर्च पावडर आणि हळदी पावडर आपण जी घातलेली आहे ती काय होईल, अगदी व्यवस्थित त्या मसाल्याला लागून जाईल. तुम्हाला जर वाटत असेल तर थोडीशी धणे पावडरसुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता, धणे पावडरसुद्धा घालू शकता आणि गरम मसालासुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. गरम मसालासुद्धा छान लागेल. पण मी सु मी नुसती आपली लाल मिर्च पावडरमधलीच केलेली आहे, अगदी सिंपल केलेली आहे, न मसाला घालता केलेली आहे परत. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मसाले फ्राय करून घेतल्यानंतर एक ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये पाणी घातल्यानंतर एक ग्लास जे पाणी आहे त्यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अजून आपल्याला जर वाटलं थोड्याशा शेंगा शिजायच्या सुद्धा राहिलेल्या आहेत आणि ग्रेव्हीसुद्धा लागेल आपल्याला, तर अजूनसुद्धा ते थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. तर परत मी त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातले, असं दीड ग्लास मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, थोडीशी पातळ आहे अजून, आणि जशी जशी शिजायला लागेल तशी तशी ग्रेव्ही थोडीशी घट्ट होईल. तर आता काय करायचं आहे, दोन ते तीन मिनटं आपल्याला शेंगा शिजू द्यायच्या आहेत, म्हणजे भाजी शिजू द्यायची आहे. आणि नंतर आपल्याला एकदा चेक करून बघायचं आहे, म्हणजे आपली गवारीची शेंग शिजली की नाही आपण एकदा चेक करून बघणार आहोत. तर थोडीशी शिजायची राहिलेली दिसते आहे, तर थोडीशी आपल्याला शिजू द्यायची आहे, ती थोडीशी मऊ होऊ द्यायची आहे. तर परत आपल्याला काय करायचं आहे, तोपर्यंत थोडंसं मी त्यामध्ये पाणी घातलं आहे, कारण ग्रेव्ही आपल्याला ज्यावेळेस आपण यामध्ये बेसन पीठ घालतो ना त्यावेळेस ती ग्रेव्हीसुद्धा राहिली पाहिजे आणि भाजी शिजलीसुद्धा पाहिजे. तर बरोबर मी त्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे आणि पाणी घातल्यानंतर परत दोन मिनटासाठी उकळी येऊ दिली आहे. उकळी आल्यानंतर गवार जी आहे, गवारीच्या शेंगा ज्या आहेत त्या अगदी शिजून छान झालेल्या आहेत आणि ग्रेव्ही थोडीशी पातळ आहे. तर काय करायचं आहे आता, एक चाळणी घ्यायची आहे आणि पोह्याचा जो एक चमचा असतो ते बेसन पीठ घ्यायचं आहे, म्हणजे हरभरा डाळीचं आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. आणि आपण चाळणीच्या साहाय्याने यासाठी टाकतोय कारण मिक्स करताना जे आहे ना त्याच्या गिठुळ्या झाल्या नाही पाहिजे, एकसारखं आतमध्ये मिक्स झालं पाहिजे. तर आपण चाळणीच्या साहाय्याने टाकून घेतलंय, पूर्ण बेसन पीठ आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे आणि घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने जे आहे एकसारखं आपल्याला घोटून घ्यायचं. थोडासा गॅस कमी केला तरीही चालेल तेव्हा, आणि छान शिजू द्यायचं आहे. तर ह्या गवारीच्या शेंगा ज्या आपण बेसन पिठात करतो ना याची चव खरंच खूप छान लागते. तुम्ही म्हणाल की असं काय आहे त्यामध्ये, तुम्ही ट्राय करून बघा. म्हणजे आपण बेसनातल्या गवारीची शेंग जरी म्हटलं तरीही चालेल, तुम्हाला जे नाव द्यायचं तुम्ही ते देऊ शकता. तर अगदी चटचटीत आपल्याला जे बेसन पीठ घातलेलं आहे आपण नंतर ते आपल्याला अगदी व्यवस्थित शिजू द्यायचं आहे आणि मंद आचेवर दोन ते तीन मिनटं आपल्याला बेसन पीठ शिजू द्यायचं आहे आणि नंतर तुम्ही बघू शकता. तर दिसायलाच नाही तर खायला खरंच खूप छान भाजी होते ही आणि सोपी आहे. परत आपण जे किचनमध्ये आपलं सामान आहे ना त्यानेच करता येईल, पण अगदी वेगळ्या चवीची. तुम्ही केली का कधी? नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्हाला टिफिनमध्ये जर द्यायची म्हटलं थोडंसं पाणी गरम जे आहे थोडंसं घालायचं, म्हणजे त्याचं टेक्स्चर जे आहे थंड झाल्यानंतर अगदी घट्ट होणार नाही आहे. परत एकदा सांगते, डब्यामध्ये टिफिनमध्ये जर तुम्हाला द्यायची असेल तर थोडंसं गरम पाणी घालायचं आणि थोडंसं पातळ जर असेल तर डब्यामध्ये अगदी घट्ट होणार नाही आहे.
तर त्यासोबत मस्त गरमागरम पोळ्या घेतल्या छोट्या छोट्या करून, मी मस्त तेल लावलं आहे भरपूर त्याला आणि कैरी कांदा घेतला आहे सोबत. आणि तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. ट्राय करायचं म्हटलं तुम्हाला काही फक्त शेंग गवारीच्या शेंगा आणावं लागतील, बाकीचं साहित्य तर तुमच्याच घरात आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी पण रुचकर अशी भाजी आपण केलेली आहे. तर तर सगळ्यांनाच आवडेल अशा पद्धतीची भाजी तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. म्हणजे ट्राय केल्यानंतरच तुम्हाला कळेल त्याची चव कशी आलेली आहे. आणि हो, मेजरमेंट असं काही नसतं, तुम्हाला लाल मिर्च पावडर किती लागते हे तुमच्या भाजीनुसार तुम्ही कंपल्सरी ठरवू शकता, तशा पद्धतीचं तुम्हाला घालायचं आहे त्यामध्ये. तर अगदी सोपी आणि सोपी म्हणजे पटकन होणारी भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.